जय शिवराय मित्रांनो, पारंपरिक खेळ बैलगाडा शर्यत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंधरा ग्रॅम आणि दहा ग्रॅम सोन्याचे लॉकेट आणि दोन ढाली हे मैदान झाल्यानंतर लगेच अ, शुक्रवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्थळ जाधववाडी फलटण येथे भव्य दिव्य आदत हिंद केसरीचे मैदानाचे आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, हे आदत केसरी मैदानाचे मैदान सर्वात मोठे मैदान होणार आहे मित्रांनो. तर या मैदानात बक्षिसाची रूपरेषा अशी आहे. प्रथम क्रमांकासाठी दोन लाख एकसष्ट हजार, द्वितीय क्रमांकासाठी दोन लाख रुपये, तिसऱ्या क्रमांकासाठी दीड लाख, चौथ्या क्रमांकासाठी एक लाख, पाचव्या क्रमांकासाठी पंच्याहत्तर हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी एक्कावन्न हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी बक्षीस आहे मित्रांनो पंचवीस हजार रुपये. तर मित्रांनो, या मैदानाची प्रवेश फी पंधराशे रुपये असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गटपास विजेत्यासाठी दोन सन्मान चिन्ह असणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, समालोचन विकास जगदाळे सर कुमठे, अं, त्याचप्रमाणे प्रताप तात्या झांजुर्णे आणि मयूर तळेकर विंग आणि त्याचप्रमाणे झेंडापंच असणार आहेत राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव. लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात येणार आहे मित्रांनो एस टी सी लाईव्हवर आणि नंबर टेकर असणार आहे सुनील झिंजुर्णेकर. त्याचप्रमाणे मित्रांनो, मैदानाचे स्वरूप एक आदत एक बैल असणार आहे आणि मैदान हे संपूर्ण माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे मित्रांनो. अं, त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव व भावी आमदार सचिनदादा कांबळे पाटील यांच्या अं, वाढदिवसाच्या औचित्य साधून हे मैदान आयोजित केलेलं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे मित्रांनो, अं, हे आदत हिंद केसरीचे मैदान ऑनलाईन नोंदणीसाठी अ, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क करून आपली गाडी नोंद करावी. तर मित्रांनो, हे मैदान महाराष्ट्रातील सर्वात मोठे मैदान होणार आहे मित्रांनो आणि रोख रक्कमचे अ, मैदान असणार आहे मित्रांनो. आणि मैदान हे अत्यंत पारदर्शकपणाने अ, आयोजित केलेलं आहे. तरीही सर्व बैलगाडा मालक चालकांनी याची नोंद घ्यावी.